एक अर्धे उपमुख्यमंत्री हे पाशा पटेलांबरोबर यात्रा काढत होते आणि ते ओरडून सांगत होते सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. जेव्हा यात्रा संपली, सरकार आलं, आधी पाच वर्षाचं सरकार, नंतर अडीच वर्षाचं सरकार, सोयाबीनला आजचा भाव बहुतेक एक्केचाळीसशेच रुपये, बरोबर ना? सोयाबीनचा भाव एक्केचाळीसशेच रुपये. कांद्याच्या बाबतीतली गौडबंगाल बघा. दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री म्हणाले, पुण्यातल्या सभेत मी माननीय मोदीजींना सांगितलं की कांद्याची निर्यात बंदी उठवा. म्हणजे जोपर्यंत आदरणीय पवार साहेबांच्या छत्रछायेखाली होते तेव्हा गर्जना करता येत होती, तेव्हा डरकाळी फोडता येत होती. आता तिकडं गेले तर कुजबुजावं लागते, तेवढी निर्यात बंदी उठवा. पण निर्यात बंदी कांद्याची कधी उठली? जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली गेली. माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दहा आणि आठ रुपयांनी कांदा घालावा लागला. आणि म्हणून आता त्यांची जेव्हा गुलाबी यात्रा सुरू झाली तेव्हा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जाऊन माफी मागितली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची. अहो माफी कशी मागता? आमच्या ताटात जी माती कालवली ती काय माफी मागून परत होणार का? आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जे वाटोळं झालं ते तुम्ही माफी मागितली म्हणून परत येणार का? तुम्ही तुमचा फायदा साधून घेतला, तुम्ही तुमचे सत्तेत गेले, तुम्ही तुमच्या आरोपांवर तुमच्या गोष्टींवर पडदा टाकून घेतला आणि शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली आणि आता म्हणता फक्त माफी करा. त्यामुळे ह्या सरकारची नियत, योजनेला विरोध नाही, योजनेमागचा हेतू बघणं फार महत्वाचं असतं. म्हणजे योजनेमागचा हेतू बघून अंगावर आलं आणि म्हणून कुत्र्याला दगड मारला तर ती गोष्ट वेगळी, पण कुत्र्याच्या गप जाणाऱ्या पिल्लाला दगड मारला तर त्याला आपण विकृत म्हणतो. त्याच पद्धतीनं बहिणीचा सन्मान करणं ही गोष्ट चांगली, पण फायद्यापुरता बहिणीचा वापर करणं हा सन्मान नाही, हे पाप आहे, महापाप. ही गोष्ट महाराष्ट्रातली जनता जाणते. आणि आता म्हणूनच ही परिस्थिती आहे. मगाशी जयंत पाटील साहेबांनी जाहिरातीवरच सांगितलं, जाहिरातीवर खर्च किती? दोनशे सत्तर कोटी. दोनशे सत्तर कोटी आले कुठून? तुमच्या कराच्या पैशातून. तुम्ही साबण घेता, चप्पल घेता, कपडे घेता, जन्माला आल्यापासून अगदी मैताच्या कपड्यापर्यंत प्रत्येकावर टॅक्स भरता आणि हा टॅक्स मधून जे पैसे येतात त्यातले दोनशे सत्तर कोटी आता हे महायुतीचं भ्रष्ट सरकार वापरणार कशाला? यांच्याच योजनांची जाहिरात करायला, यांच्या चुकांवर पांघरूण घालायला. मला परवा पत्रकार बांधवांनी विचारलं, लाडकी योजना, लाडकी बहीण योजनेविषयी तुम्हाला काय वाटतं? पत्रकार बांधवांनो, ही लाडकी बहीण योजना नाही, ही लाडकी पडदा योजना आहे. माहिती आहे लाडका पडदा आहे? लाडका पडदा कशासाठी? तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. या महाराष्ट्राच्या मातीच्या इतिहासात जेव्हा गुणगान गायलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, नरवीर तानाजी मालुसरेंचं, बाजी पासलकरांचं गायलं जातं. इथं कधीही गद्दारीला थारा नाही, इथं बेईमानीला थारा नाही आणि महाराष्ट्र हे विसरलेला नाही. वर्षभरापूर्वी तुम्ही केलेली गद्दारी महाराष्ट्र विसरला नाही आणि गद्दारीला गुलाबी द्या नाही तर आणखी कोणचा बी रंग द्या, महाराष्ट्र ते स्वीकारणार नाही हे माहिती आहे. आणि म्हणून या गद्दारीवर पडदा टाकता येईल का यासाठी आणलेली योजना ही लाडकी पडदा योजना आहे.